भगवान शंकरांचे विश्रांती स्थान. तामिळनाडू राज्यात कुंभकोणम जवळ दारासुरम नावाचे तीर्थस्थान आहे. या ठिकाणी बाराव्या शतकात चोल राजांनी बांधलेले ऐरावतेश्वर मंदिर आहे. हे मंदिर खरे तर भगवान शंकरांचे विश्रांती स्थान आहे. या मंदिराचे नाव ऐरावतेश्वर मंदिर असे का पडले, असा प्रश्न मनात येतो. त्यामागील आख्यायिका अशी आहे की भगवान इंद्राच्या ऐरावत नावाच्या हत्तीने येथे येऊन भगवान शंकराची पूजा केली होती. या मंदिराची वास्तुकला, शिल्पकला इतकी अद्भुत आणि आकर्षक आहे की ती सहजपणे पर्यटकांचे लक्ष वेधून घेते आणि त्याकडे भाविक पर्यटक एकटक बघतच राहतात. तांबड्या पाषाणावरती केलेली कलाकुसर आणि नक्षीकाम तर डोळ्याचे पारणे फेडते असे म्हणायला हरकत नाही. या मंदिराबद्दल एक महत्त्वाची अशी माहिती मिळते की हे मंदिर चोल राजांनी आपल्या मनोरंजनासाठी बांधले होते. या मंदिराचे पाषाण स्तंभ हे ऐंशी फूट उंचीचे आहे. मंदिराचे दक्षिणेकडील प्रा प्रांगण भवितव्य असून भव्यदिव्य असून त्यात एक दगडी रथ आहे. या रथाला दगडी घोडे जोडले असून रथाचे नक्षीकाम अतुलनीय आहे. मंदिराच्या पूर्वेला प्रांगणात वेगवेगळ्या इमारतींचे शिल्पकाम करण्यात आलेले आहे. प्रांगणाला बलिपीठ असेही म्हणतात. बलिपीठ या शब्दाचा अर्थ होतो बळी देण्याचे ठिकाण. याच प्रांगणात एका खुर्चीवर श्री गणेशाची मूर्ती आहे. या चौकाच्या दक्षिणेला तीन पायऱ्या असून त्यांची रहस्यमय विशेष रचना केली आहे. या पायऱ्यांचे रहस्य म्हणजे या पायऱ्या वरती थोडा जरी पाय हळू आपटला तरी त्यातून मधुर संगीत ऐकू येते. या मंदिराच्या प्रांगणात नैऋत्य दिशेला एक चार खांबी मंडप आहे. यात यमाची मूर्ती आहे. या मंदिराबद्दल अजून एक आख्यायिक आख्यायिका आहे. भगवान इंद्र यांचा ऐरावत हा हत्ती पांढरा शुभ्र होता. दुर्वास ऋषींच्या शापामुळे ऐरावत हत्तीचा रंग बदलून गेला होता. यामुळे ऐरावत हत्ती फार दुःखी झाला होता. या मंदिराच्या बाजूला असलेल्या तळ्यातील पवित्र पाण्याने हत्तीने आंघोळ केल्याने त्याचा रंग पुन्हा पूर्ववत पांढरा झाला. पौराणिक काळातील माहिती सांगणारे अनेक शिलालेख मंदिरात आहेत. कुलोतुंगा चोल तृतीयाने या मंदिराचा जीर्णोद्धार केला. गोपुरात असलेल्या शिलालेखावरून अशी माहिती मिळते की चोल सम्राट प्रथम याने कल्याणी येथून एक मूर्ती आणली होती. त्यानंतर त्याने कल्याणीचे नामकरण क कल्याणपुरा असे केले. इसवी सन दोन हजार चारमध्ये युनेस्कोने प्राचीन वास्तुकला म्हणून आपल्या यादीत नाव नोंदवले आहे. एकंदरीत अशा प्रकारे ऐरावत ईश्वर मंदिराची आख्यायिका व माहिती मिळते. धन्यवाद.